बुद्धगया सम्यक संबुद्धांनी बुद्धत्व प्राप्त केलं आणि सिद्ध केलं की संबोधी ही जगातली श्रेष्ठ उच्च पातळी आहे या जगामध्ये सम्यक संबुद्धच सर्व शक्तिमान होऊ शकले बाकी इतर लोक इतर देवी देवतांची जी नावं येतात तेहतीस कोटी त्यांचं आणि संबोधीचं अर्थार्थी काही संबंध नाही तर हे ब्राह्मण लोकांनी आपली दुकानदारी चालवण्यासाठी निर्माण केलेले हे सगळे काही मूर्त्या फोटो आहेत आता बुद्धगरीमध्येच बघा हे कुठून तरी आणून त्यांनी गणपतीची मूर्ती तिथं आणून बसवलेली आहे ह्या ज्या मूर्त्या आहेत ह्या सगळ्या कृत्रिम आहेत त्या सर्व मूर्त्या इथे कृत्रिम बसवलेल्या आहेत या मूर्त्याचा संबंध हे संपूर्ण परिसर जो आहे हा अर्ह भिक्षूंच्या पदस्पर्शाने पुनित झालेला आहे हे सर्व तिबेटियन लामा लोक अतिशय श्रद्धायुक्त चित्तानी या अर्हतांच्या स्तूपांच्या आजूबाजूला खूप चांगल्या प्रकारे ध्यान वंदना करून आपली ध्यानाची पातळी उंचावत करत आहेत तर हे जे देवी देवता आहेत हे इथल्या ब्राह्मणांनी आपला हक्क प्रस्थापित करण्यासाठी भविष्यामध्ये दाखवण्यासाठी या दगडाच्या मूर्त्या ह्या आता त्या तोरलेल्या मूर्त्या आहेत ह्या मूर्त्या काही अशा जुन्या मूर्त्या नाही आहेत इथं मूर्तिकार खूप आहेत बुद्ध गयेच्या ठिकाणी गये त्या गयाच्या गयाच्यातून ह्या जुन्या मूर्ती आणून तिथल्या ब्राह्मणांनी इथं हे मूर्त्या बसवलेल्या आहेत हे मुख्य बुद्धविहार आहे राजा अशोकानी सम्राट अशोकानी हे मुख्य बुद्धिविहार बनवलेला आहे बुद्ध विहाराच्या चारही बाजूला बुद्धाच्या चा मूर्त्या आहेत कुठेही गणेशची मूर्ती किंवा कुठल्याही हिंदू धर्माची मूर्ती या ठिकाणी पाहायला मिळत नाही हे जे स्तूप आहेत हे अरहंतांचे स्तूप आहेत आणि सर्व हे लोक खूप श्रद्धा भावनेने पूजा अर्चा करतात आणि अशा प्रकारे ब्राह्मणीकरण करण्यासाठी ह्या मूर्त्या या ठिकाणी कृत्रिम बसून ब्राह्मणांनी आपल्या महाबोधी महाविहारावर ताबा करण्यासाठी हा त्यांनी प्रयत्न केलेला आहे तरी बौद्ध जनतेला मी आवाहन करत आहे की खूप मोठ्या संख्येने बुद्धगयमध्ये येऊन हा जो बुद्धगयचा बुद्ध तथा सम्यक, सम्यक।